नमस्कार माता भगिनींनो, आज हा जो व्हिडिओ आहे ना तर हा सगळ्या स्त्रियासाठी आहे ज्या सकाळी मुलांना शाळेत पाठवतात, सासू सासऱ्यांना औषधं देतात, नवऱ्याचा डबा भरतात आणि संध्याकाळी सगळं घर शांत झाल्यावर विचार करतात की मला पण आयुष्यात काहीतरी करायचं आहे, माझंही नाव असायला पाहिजे, माझं स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे. पण अशामध्येच आता ही talathi bharti जी आलेली आहे याच्यासाठी जर मला तयारी करायची असेल तर मी कशी करू? तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, घरकाम, लेकरं, सासू सासरे, नवरा या सगळ्यांमधून मला वेळ कुठं मिळणार आहे अभ्यासाला? आता मी मोठी झाली आहे, मुलं मोठे झालेले आहेत, आता उशीर तर नाही ना? बाकीचे लोक काय म्हणतील, तू या वयात अभ्यास करणार आहे का? आणि हे सगळं ऐकून ना मन खचतं. शाळा कित्येक दिवस झाले मी सोडलेली आहे आणि आता परत अभ्यास कसा सुरू करू? घर संसार, देवघर, जबाबदाऱ्या या सगळं जे आहेत ना तर ह्या सगळ्यातून वेळ काढून तुमचं स्वप्न तुम्हाला जपणं शक्य होईल का, हा एक प्रश्न तुमच्या मनात आहे. आणि हे जर प्रश्न तुमच्या मनात असतील तर ऑलरेडी तुम्ही या बाकी सगळ्या बाजार गप्पांपेक्षा किंवा यांच्यापेक्षा तुम्ही वेगळा आहात, कारण तुम्ही अजूनही स्वप्न पाहता. बघा, स्त्री म्हणजे आई, पत्नी, सून यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ती एक स्वप्न बघणारी व्यक्ती आहे. तिला जग सांगतं तू घर बघ, चूल आणि मूल बघ, बाहेरचं सगळं सोडून दे, तुला ते जमणार नाही. पण देव मात्र सांगतो की तू जर चाललीस ना तर ही माझी सृष्टी चालणार आहे. घर सांभाळणं, लेकरं वाढवणं, सासू सासऱ्यांना सांभाळणं हे काम काही सोपं नाहीये. पण ज्या बाईनं हे सगळं केलंय आणि जर ती अभ्यासाला लागली ना तर हे जग सुद्धा थांबून पाहणार आहे, कारण तिची ताकद जी आहे ना तर ती अनुभवातून आलेली असणार आहे. तुम्ही सकाळी लवकर उठता, सगळं घर जागं करण्या अगोदर देवाजवळ हात जोडता, दिवा लावता आणि मनात म्हणता की देवा माझ्या लेकराचं आयुष्य चांगलं जाऊ दे. पण आज एकदा असं म्हणा की देवा मला सरकारी नोकरी मिळू दे, मला एक संधी दे, मलाही अधिकारी व्हायचं आहे. आई म्हणून, पत्नी म्हणून किंवा सून म्हणून नाही, तर एक स्त्री म्हणून मला स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. तुमची प्रार्थना आणि तुमचं जे प्रयत्न असतील त्याला देव उत्तर देणार आहे. आणि या उत्तराचा आणि तुमच्या प्रार्थनेतला जो दुवा असणार आहे ना तर ते तुमचे शर्थीचे प्रयत्न असणार आहे. लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच आशीर्वाद देतो जे मनापासून काहीतरी करायचं आहे असं ठरवतात त्यांनाच. गृहिणींचं आयुष्य म्हणजे 24 तासांचं अखंड युद्ध. तुम्हाला वेळ मिळतो का? जेव्हा बाकीचं घर झोपलेलं असतं तेव्हा तुम्ही समजा चहा कपाजवळ जरी बसला तर तरी तुमच्या मनात तो विचार येईल की मी हे करू शकतो का किंवा मी हे करू शकते का? हो, करू शकता. वेळ कधी मिळत नाही, वेळ काढावा लागतो. सकाळी सगळे झोपलेले असताना ना 1 तास सकाळी अभ्यासाचं नियोजन करा, दुपारी थोडा ब्रेक घ्या, 30 मिनिटं रिव्हिजन घ्या, रात्री झोपायच्या अगोदर ना 1 तास GK, Marathi, तुमचं इंग्रजी जे आहे, अंकगणित याच्यासाठी वेळ द्या. दररोज फक्त 2 ते 3 तास. हे जे 2 ते 3 तास असतील ना तर ते स्वतःसाठी असायला हवे, ना घरासाठी ना कोणासाठी, फक्त आणि फक्त स्वतःच्या तुमच्या स्वप्नांसाठी. मान्य आहे तुम्हाला थकवा, जबाबदारी, येईलच तुम्हाला. थकवा येणं, कधी लेकरं आजारी पडतील, कधी सासरचा ताण येईल, कधी मनाचा ओझा असेल, पण या सगळ्यातूनही जी स्त्री म्हणते की मी अभ्यास करणार आहे, ती देवाच्या नजरेत विशेष असते. तुमचं शरीर दमलेलं असेल पण मन थांबवू नका. थकल्यानंतर अभ्यास करणं म्हणजे मनाचं मंदिर बांधणं आहे. आई म्हणून तुम्ही आधीच 100 गोष्टी शिकला आहात. सहनशीलता, वेळेचं नियोजन, शिस्त, स्थैर्य. आता याच गुणांना तुम्हाला अभ्यासाचं रूप द्यायचं आहे. मग आता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं? सकाळचा 5 ते 6 किंवा 6 ते 7 हा जो वेळ आहे ना, तर तो मराठी भाषा किंवा इंग्रजी भाषेसाठी, व्याकरण, शब्दरचना याच्यासाठी द्या. मुलं झोपेत असतात, पण हा वेळ जो आहे ना तर तो तुमच्यासाठी वापरा. दुपारचा वेळ जो आहे तर तो जेवण झाल्यानंतर 20 ते 30 मिनिटं करंट अफेअर, GK हे तुम्ही करू शकता. मोबाईलवर न्यूज ऐका, थोडंसं थोडं थोडं का होईना पण नोट्स लिहायला शिका. आणि रात्री घर शांत झालं की एक टॉपिक वाचा, भूगोल, इतिहास, गणित, रोज 15-20 मिनिटं तुम्ही रिव्हिजन करा. अभ्यासाचा वेळ लहान ठेवा पण रोज ठेवा. दररोज थोडं थोडं करणं हेच यशाचं रहस्य आहे. आणि लक्षात ठेवा, तुमच्या रस्त्यात काटे टाकणारे किंवा दगडं टाकणारे कमी येणार नाही. लोक काय म्हणतात ते ऐकायचं नाही. तू या वयात आता अभ्यास करणार, तू घरचं बघ, हे सगळं तुला जमेल का? हे सगळं थांबायला तुम्हाला लावतील ते, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला थांबायला म्हणतील. पण देव म्हणेल तू चाललीस ना तर तू चाल, तुझी वाट मी मोकळी करेन. लोकांनी काय बोललं हे विसरा, कारण परीक्षा पेपरमध्ये जे आहे ना तर ते तुम्हाला लिहावं लागणार आहे. परीक्षेमध्ये आणि पेपरमध्ये तुम्हाला लिहावं लागणार आहे. ते काय बोलले ते थोडीच लिहायचं आहे. तुमचं काम आहे प्रयत्न करणं आणि देवाचं काम आहे तुम्हाला बक्षीस देणं. जेव्हा मुलं झोपतात आणि थकलेल्या हातांनी तुम्ही तुमच्या थकलेल्या हातांनी तुमचे वही, पेन आणि ज्यावेळेस पुस्तक उघडेल ना तर देव तुमच्याकडे पाहिल आणि म्हणेल की ही माझी खरी साधना आहे. शरीर दमलेलं असतं पण आत्मा जागा असतो आणि त्या आत्म्यातूनच निर्माण होतं ती यशाची ज्योत असते. थकवा डोळ्यात असेल, डोळ्यात पाणी असेल, मनात विश्वास असेल तर हीच जी शक्ती आहे ना, हीच शक्ती कोणत्याही गृहिणीला अधिकारी बनवू शकते. आमच्या बीड जिल्ह्याचं एक उदाहरण सांगतो मी. वैशालीताई बीड जिल्ह्यातल्या, 2 मुलं, सासू सासरे, छोटं घर, दिवसभर काम, पण ती रात्री अभ्यास करायची. लोक म्हणायचे हे सगळं तिच्यानं होणार नाही. ती हसायची आणि फक्त म्हणायची देव बघतोय, मी प्रयत्न करते, जर माझ्या नशिबात असेल तर मला मिळेल. 3 वर्ष लागली, एक दिवस निकाल लागला. वैशाली देशमुख talathi, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, महसूल विभाग, त्या दिवशी सगळ्या गावानं तिच्या घरासमोर फुलं टाकली आणि ती हसत म्हणाली की आता आई म्हणून मी घर सांभाळलं, पण मला आता अधिकारी म्हणून हा समाज सांभाळायचा आहे. तुम्हालाही लोकांसाठी प्रेरणा बनायचं आहे, त्यासाठी स्वतःवरती मेहनत करा, काम करा. तुमचं नाव जेव्हा सरकारी यादीत येईल ना, तेव्हा सगळे म्हणतील, अरे ती बाई जिच्यानं घर, संसार आणि स्वप्न सगळं निभवलं, ती बाई आज talathi आहे. सासू म्हणेल की माझी सून देवदत्त आहे, नवरा म्हणेल माझी बायको ऑफिसर आहे, आणि लेकरं म्हणतील की आमची आई ग्राम तहसील अधिकारी आहे किंवा ग्राम काय काय talathi आहे. तेव्हा तुम्हाला उमजेल की घराचं काम आणि अभ्यास याचं एकत्र जगणं जे आहे ना, तर ते शक्य आहे. फक्त तुम्हाला विश्वास असायला हवा. स्वतःसाठी अभ्यास करा आणि सगळ्यांसाठी प्रेरणा बना. अभ्यास ही जबाबदारी नाही आहे, ती आत्मसन्मानाची गोष्ट आहे. थकला तरी प्रयत्न करा. सगळ्यांना झोपवल्यावरही तुम्ही स्वतःसाठी एक पान वाचा. देव तुमच्या प्रत्येक पानाचं उत्तर देईल योग्य वेळी. आणि त्या दिवशी तुम्ही जेव्हा तुम्ही सरकारी अधिकारी म्हणून सही कराल ना, तेव्हा घरातले आई वडील, सासू सासरे आणि देवसुद्धा तुम्हाला म्हणेल की ही माझी मुलगी आहे. मी अमोल देशमुख आणि मला माहीत आहे की तुम्ही ज्या ताटातून सगळ्याला जेवायला देतात ना, ज्या हाताने जेवायला देतात ना, त्या हाताने तुम्ही एक दिवस तलाठीचे जे पत्रक असेल ना किंवा जे सातबारा असेल ना, त्याच्यावरती सही पण करून आहात. तुमचं स्वप्न पवित्र आहे, देव ते नक्की पूर्ण करेल. कारण तुम्ही गृहिणी नाही, तुम्ही एक शक्ती आहात, भविष्यातल्या अधिकारी आहात. मला असं वाटतं की आता मी थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या नोंदवा. या व्हिडिओच्या स्वरूपातून मी तुम्हाला फक्त एक जागृतपणा, तुमच्यातली जी दिव्य शक्ती आहे तर त्याला जागृतपणाचा प्रयत्न करण्यात केलेला आहे. पुन्हा भेटूया. नमस्कार.